Welcome social media family. Jairam Swami यांचे वडगावचे आपले ग्राहक मित्र आहेत ती. हे एक नवीन व्यवसाय चालू करायच्या मूडमध्ये आहेत किंवा थोडंफार त्यात त्यांनी उतरले ते. आपलं व्हिडिओ बघूनच ते म्हणले आम्ही हे व्यवसाय करायचा निर्णय घेतला आहे, चांगला विषय, कराडमध्ये ही सुरू करणार आहे ते व्यवसाय. थोडीच फार माहिती आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. लवकरच ते व्यवसाय चालू करतील. त्यांच्या व्यवसायासाठी आपल्या सोशल मीडियाच्या वतीनं त्यांना गुड लक, कॉंग्रॅच्युलेशन, शुभेच्छा.
आभार आहे, आभार.
चहा कसा वाटला?
चहा एक नंबर, एक नंबर चहा.
व्हिडिओ कसं वाटलं?
व्हिडिओ पण सगळं तुमचं, मी सगळे व्हिडिओ बघितले मी तुमचे. बऱ्याच बऱ्याच दिवस झाले असं असं म्हणतोय.
आमच्या गावामध्ये तुमचे फॉलोअर्स बी जास्त आहे. ते सगळेजण तुम्हाला रोजच्या रोज अपडेटेड व्हिडिओ बघतात सगळेजण.
तर
आपले सगळे मित्र तुमचा व्हिडिओ बघतात साहेब.
या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मला एक सांगायचं आहे, जे मला नावं ठेवतात, मला म्हणतात काय व्हिडिओ टाकतून कशाला काहीतरी सांगतो, तू चुकलायस, आम्हाला शिकवायची गरज नाही. मी चुकलोय म्हणून तर मी सांगत असतो मी चुकलो म्हणून ना, तुम्ही सुधरा म्हणून सांगत नाही. ज्यांना चांगलं घ्यायचं आहे ती घेणारच आहे ती. आणि अनेक जणांनी असं नवीन व्यवसाय चालू केली ती आणि ती सर्व चांगली आहे ती, हेही चांगले राहणार आहे. तुम्हाला जर घ्यायचं नाही, घेऊ नका, बघू नका, विषय कट करून सोडून द्या. मी काय मागे लागलो नाही, घ्या घ्या करून सुद्धा लागले का पण.
नाही नाही.
ज्याला पटतंय ती व्यक्ती तीच सपोर्ट देते, साथ देते. ह्यांच्या संग बोलून फार भारी वाटलं असो. ह्यांनी भेट दिली, तुम्ही लवकर भेट द्या. बाजीगर चहा तुमचं दिलसे धन्यवाद.
धन्यवाद.
जमलं तर आपण ह्यांच्या इकडे पण लवकर जाऊ.